जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर जसं की तुम्ही माझ्या आधीचे ब्लॉग्स बघितले असतील तर तुम्हाला माहिती असेल आम्ही गावी नवीन घर बांधलं, त्याची पूजा देखील छान पार पडली आहे. तर मला एक कमेंट होती की तुमचं पूर्ण घर आम्हाला दाखवा ना, तर म्हटलं चला ते देखील करूया, म्हणून मी मस्त रेडी झाली आणि आता आपण ना पूर्ण मी घर तुम्हाला दाखवते कसं बांधलंय काय. तर चला माझ्यासोबत. तर मंडळी हे बघा, सगळ्यात आधी मी बाहेरून व्ह्यू दाखवते. वरती एक टेरेस टाईप केलं आहे आम्ही आणि हे खालचा पूर्ण पॅसेज आहे. अजून घराला कलर वगैरे बाकी आहे. आम्हाला घाई होती जरा पूजेची ना, आणि पूजेची 28 तारीख आली त्यामुळे मग आम्ही घाई केली, कारण गणपती पण बसवायचे होते आम्हाला. आणि हे बघा असं रस्ते ना, 3 रस्ते आहेत आमच्या घराच्या बाजूने. हे बघा चारी बाजूने 4 रस्ते जातात आणि इथे मध्येच रस्त्यावरच आहे आमचं घर. हे बघा बाहेर असं तुळस लावले आम्ही, अजून तुळशी वृंदावन करायचं आहे, अजून काम थोडंफार बाकी आहे पण मी दाखवते आता तुम्हाला. तर चला आतमध्ये जाऊया आता आपण. तर मंडळी सगळ्यात आधी तर तुळशी वृंदावन, आमचं अजून तुळशी वृंदावन बनवायचं आहे, ते सिमेंटने वगैरे असं विटांचं असतं ना भक्कम ते, पण आता सध्या तात्पुरतं आम्ही हे बनवलंय, आम्हाला रोज पूजन करावं लागतं त्यामुळे. हे बघा छान असं रोप पण आलं, लाल तुळस आहे. चला अजून पुढे. आणि हे बघा हे असं आपल्याला बाहेर ओटी टाईप बसायला खुर्ची टाकून मस्त वाटतं ना, त्यामुळे इथे आम्ही ना असं छोटंसं पॅसेज करून घेतलाय. आणि इथे दोन छोट्या छोट्या अशा शोला विंडोज ठेवल्यात. आणि हे तोरण काल आत्यानी बांधलंय घराला, ते बांधावं लागतं त्यामुळे. आणि चला एंट्री मारूया आता घरात. तर हे बघा हा आहे हॉल, छोटंसंच आहे आमचं पण छान वाटतं त्यातल्या त्यात आम्हाला. हे बघा हॉल पूर्ण असा आहे, खिडक्या वगैरे अजून काम सगळं बाकी आहे, कलर पण बाकी आहे घराला करायचा. आणि इथे हे बघा हे एक बेडरूम आहे, फक्त आता कपाट ठेवलंय सध्या तरी. आणि आता हे सगळं आमचं सामान असंच पडलंय, वरती जरा पोटमाळे वगैरे केले जेणेकरून ना कधी पुढे मागे कपाट केलं तर सामान ठेवायला बरं पडेल. आणि 2 विंडोज आहेत. किचन आता बेस्ट पण मला किचन इतकं जास्त आवडलंय ना. हे बघा छान असं इथे पण आम्ही वरती पोटमाळे करून घेतले जेणेकरून असे हंडे वगैरे राहतील पुढे मागे. आणि हे बघा किचनच्या टाईल्स वगैरे एकदम असं मुंबईचा फील येतोय. इथे एक खिडकी केली आम्ही म्हणजे जेणेकरून काय काय ठेवायला होईल. आणि किचन पण बघा ना किती स्पेशियस आहे मस्त. इथे गॅस ठेवला, इथे छोटंसं भांड्याचं रॅक हे लावायचं आहे भिंतीला, आणि पाण्याचं वगैरे असं सगळं ठेवलं. इथे पण एक विंडो केली आहे जेणेकरून हवा खेळती राहावी. आणि ही जागा ना फ्रीजसाठी ठेवली आम्ही, अजून काम बाकी आहे त्यामुळे लाद्या वगैरे सगळं असंच पडलंय, घराचा कलर बाकी आहे. आणि असं छोटंसं कपाट केलंय भांडी वगैरे ठेवायला. ट्रॉल्या तर आपण मुंबईत पण वापरतो पण इथे असं छान वाटतं ओपन किचन, म्हणून आम्ही असं करून घेतलं. सगळी भांडी लावली आहे, ते बघा मस्त वाटतं एकदम.
आणि हे बघा म्हणजे मस्त चारी बाजूने झाडं आहेत. इथे किचनचं म्हणजे आपला जो गॅस आहे ना आमचा, त्याच्या समोरून हा व्ह्यू दिसतो. आणि हे दुसरी जी विंडो आहे ना, इथे जरा कपडे वगैरे टाकले, तिथे असं मागे घरं वगैरे आहेत. तर आणि मस्त दोन्ही बाजूने ना हवा इतकी खेळती राहते ना, छान, खूप छान वाटतं एकदम. तर आता आपण खालचं पूर्ण बघितलं, हॉल बेडरूम किचन एकच आहे इथे, हॉल बेडरूम आणि किचन आहे. आता वरती पण आहे अजून, तर चला माझ्यासोबत ते देखील बघूया. वरती जाऊया आपण. हे बघा, इथे सगळ्यात आधी महाराजांची छान अशी मूर्ती लावली आहे, जेणेकरून समोरच आपल्याला दर्शन होईल महाराजांचं. महाराजांची मूर्ती नसलं तर घर घर वाटत नाही. तर चला आता मस्त ती फ्रेम लावली आम्ही छोटीशी, तर आता आपण वरती जाऊया. तर म्हणजे आता आम्हीचा ना वरचा मजला आहे, इथे पण एक आम्ही विंडो ठेवली आहे जेणेकरून थोडीशी हवा अशी घरात खेळती राहावी म्हणून. तर आता अजून आणि इथे पण हे बघा पूर्ण असं ना थोडीशी जागा ठेवली आहे, इथे जरा कपडे टाकले, पाऊस आहे त्यामुळे कपडे सुकत नाहीये. इथे पण मस्त चेअर वगैरे टाकून बसू शकतो. आणि हे बघा डोर्स आम्ही ना जरा असे लावले. हे बघा सगळं घाण आहे, थोडं साफसफाई पण झाली आहे, पण अजून काम चालू आहे त्यामुळे. ते इथे एक बेडरूम काढलेला आहे आम्ही. हे बघा इथे पण एक विंडो ठेवली आणि बाहेरचा व्ह्यू बघू शकता किती मस्त वाटतंय. असं तरी कुठे लोणावळ्याच्या फार्म हाऊसवर वगैरे आल्यासारखं वाटतं. तर इथे एक विंडो ठेवली आहे आम्ही आणि इथे पण एक अशी छोटीशी फ्रेम लावून टाकली आहे. आणि वरती आम्ही स्लॅब टाकणार होतो, पण आमचं जुनं जे घर होतं ना तर त्याला ना कौलं होती, अशी भरपूर कौलं होती, 500-600 घर भरपूर मोठं होतं. तर मग जुन्या घराची काहीतरी आठवण राहावी ना आणि काहीतरी युनिक दिसावं म्हणून आम्ही ती कौलं टाकली जुन्या घराची आमची. तरी अजून बरीच कौलं उरले, स्लॅब न टाकता आम्ही कौलं टाकले, त्यामुळे फॅनची पण गरज वाटत नाही, इतकं थंड वाटतं ना. आणि इथे अजून एक वॉशरूम आहे, खाली पण एक वॉशरूम आहे किचनच्या बाजूला, आणि इथे पण एक वॉशरूम आम्ही हे केलंय, इथे इंग्लिश टाईपचं केलंय. आणि खाली जे आहे ना ते आपलं असं नॉर्मल असतं, ते इथे एक बेसिन ठेवलंय असंच. आणि आता इथे माझा सगळ्यात आवडता पार्ट घरातला, हे बघा इथे असे डोर लावून घेतले आम्ही. वरती पण बघा. हे बघा मस्त वाटतं एकदम. तर इथे अजून इथून व्ह्यू बघूया आपण. हे बघा बाहेरचा व्ह्यू मस्त, चारी बाजूला झाडं झुडपं आहेत. असे आजूबाजूला घरं खूप कमी आहेत कारण हा एरिया एकदम रोड साईडला येतो ना, तिन्ही बाजूने रस्ते आहेत बघा ना. आणि व्ह्यू किती. आणि इथे आम्ही ना अशी ग्रिल लावणार होतो, पण नंतर ह्या काचा जेव्हा आम्ही बघितल्या ना, म्हटलं अशा काचाच लावून घेऊया, प्लेनमध्ये डिझाईन मला नको त्यामुळे. आणि हा डोअर मला सगळ्यात जास्त आवडलाय, इतकं मस्त दिसतो ना लावल्यावर. आणि अजून घर संपलेलं नाहीये, बाजूला पण थोडीशी गॅलरी आहे, ती पण आपण बघूया या माझ्यासोबत. हे बघा इथे पण एक दरवाजा लावून घेतला आहे मी.
हे बघा, पाऊस येतोय जरा. आणि इथे सगळं आमच्या जे जुनं घराचं सामान होतं ना तेच आम्ही ठेवलंय गॅलरीवर. सो जरा गिचमीड झाली आहे आणि बाहेर खूप पाऊस आहे. इथून पण एकदा आपण व्ह्यू बघूया. हे बघा, मस्त असा छान व्ह्यू दिसतोय, कोकणात आल्याचा फील येतोय. वरती पाण्याची टाकी वगैरे आहे सगळं. आणि हे जुन्या घराचं सामान आहे इथे. तर बघूया आता हे भंगारवाल्याला वगैरे जायचं, सगळं जुनं झालंय. तर असं आहे आमचं घर. तर चला आपण आतमध्ये जाऊन अजून थोड्या गप्पा मारूया. तर म्हणजे असं आहे आमचं गावचं छोटंसं आमच्या स्वप्नांचं घर, जे की खूप वर्षापासूनचं आमचं स्वप्न होतं. सिंगल असं खाली सिंगल बांधायचं, तर वरची अपेक्षा पण नव्हती, पण झालं समर्थ कृपेने सगळं उत्तम. आणि अजून घराला कलर बाकी आहे, तो करायचा आहे. अजून कुठे कुठे ना असं सिमेंट वगैरे लागले ते काढलेलं नाही आहे, कारण आम्हाला गणपती बसवायचे होते आता नवीन घरात. कारण खालचं जे जुनं घर होतं ना आमचं पूर्ण पडलंय. जुनं अशी कोकणात घरं असायची ना मातीची, तसं घर होतं. आणि पावसामुळे तिथे कोण राहत नसल्यामुळे ना ते घर पूर्ण पडलं. त्यामुळे आम्हाला घाई घाईत आता गणपती बाप्पांना इथेच आणायचं आहे आम्हाला, पहिलं नवीन घरात गणपती. तर त्यामुळे ना म्हणून घराची आम्ही पूजेची घाई केली आणि 28 तारीख लास्ट होती, त्यामुळे 28 तारखेला पूजा केली. आणि आता बाकीचं जे काम आहे ना थोडंफार ते होऊन जाईल 10-20 दिवसात, ते करतील. तर तुम्हाला कसं वाटलं आमचं हे छोटंसं स्वप्नातलं घर, मला कमेंट करून नक्की कळवा. हे घराचं बांधकाम ज्यांनी केलं ना त्यांचा ॲड्रेस आणि नाव, मोबाईल नंबर मी सगळे डिटेलमध्ये तुम्हाला देते. जर तुम्हाला काम द्यायचं असेल तर तुम्ही देऊ शकता. काम खूप छान केलं आहे त्यांनी. आणि video आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहील मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. Till then bye guys.